आज अर्ज दाखल माझ्या अन्य कुठल्याही उमेदवारांना या ठिकाणी अर्ज दाखल केला नाहीये बिनविरोधी निवडणूक दाखवलं अठरा तारखेपर्यंत मुदत आहे अठरा तारखेपर्यंत मुदत आहे आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज शेवटची तारीख होती एकंदरीत आता कुठलाही अर्ज आलेला आहे त्यामुळे बिनविरोध तुमची निवड ऑलमोस्ट झालेली आहे काय प्रतिक्रिया आहे अठरा तारखेपर्यंत स्टेटमेंट ऑफिशियल देणार नाही आहे अठरा तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे अठरा तारखेपर्यंत मला अजून वाट बघावी लागेल त्याच्यानंतरच आपण स्टेटमेंट दिली

सर्व माझ्या पक्षाचे नेते कार्यकर्ते पदाधिकारी मायतीचे सर्वच माझे सहकारी कार्यकर्ते पदाधिकारी सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते आणि एक अधिकृत पक्षाचा आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून जो विश्वास माझ्यावर पक्षाने आणि सर्वच कार्यकर्त्यांनी दाखवलेला आहे त्यासाठी मी नक्कीच

सगळ्यांना अशी नाराजी तशी कुठे दिसली नाही कारण सगळ्यांनी एकत्र मिटिंग घेऊनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा आता माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते आणि त्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच कोणीही नाराज नाही स्वतः अजित पवार खरं तर मला पक्षाने आणि आपल्याला माहिती आहे की जनतेतूनच ही मागणी सतत होत होती मी अनेक कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सांगितले होते एका प्रश्नाचं उत्तर होऊ दे अशा <laughs> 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 प्रकारचा आग्रह धरू नये म्हणून मीही अनेक कार्यकर्त्यांना विनंती केली होती पण जनतेतूनच आपल्याला माहिती आहे की पहिली लोकसभेची उमेदवारीसुद्धा जनतेतूनच मा मागणी करण्यात आलेली होती आणि या उमेदवारीसाठी सुद्धा जनतेतूनच खूप मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आलेली होती पवार उमेदवारी अर्ज भारतात नव्हते त्यांचीही आग्रह होता त्यांनाही उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्त्यांची मागणी होती नाराज आहेत का तुमचं काही बोलणं झालंय त्यांनी स्वतःच सांगितलं की सॉरी बोला पाळ पवार आ, पार्थ पवारांनी स्वतःच सांगितलेलं होतं की सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार तुम्हीच राज्यसभेसाठी अधिकृत उमेदवार असलं पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊनच त्यांनी आग्रह प त्यांचा पण कार्यकर्त्याबरोबर हा आग्रह होता की मी उमेदवारी घ्यावी आणि त्याच्यामुळे ही सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच्या संमतीनं ही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे थँक्यू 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 थँक्यू